देशात चालतंय मतांचं मार्केट. इथं विचारांपेक्षा आकडे मोठे आहेत आणि नागरिकांपेक्षा नरेटिव्ह भारी आहे. लोकसभेमध्ये तो 543 सीट्स आहेत, बहुमत 272 लागतं. ज्याच्या खिशात आकडा त्याच्या हातात सत्ता. सरकार बदलतं, चेहरे बदलतात, पण सिस्टीम सिस्टीम तशीच असते हो. निवडणुकीत तुम्ही राजा असता, निवडणुकीत तुम्ही फक्त दर्शक होता. भारत जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र आहे. 95 कोटी मतदार आहेत. पण सत्य काय आहे? 95 कोटीपेक्षा जास्त प्रभाव पैसा, मीडिया आणि प्रचाराचा आहे. तुम्हाला काय मिळतं? कधी मोफत गॅस, कधी मोफत वायदे, कधी विकासांचं स्वप्न आणि निवडणूक संपली की सगळं विषय संपला. देशात निवडणुकींसाठी वर्षाला हजारो कोटी खर्च होतात, पण शिक्षण, आरोग्य, पाणी या गोष्टींवर प्रश्न विचारला तर लोक म्हणतात, एवढं राजकारण करू नको. पार्टी बदलणं इथं नॉर्मल आहे. विचारधारा ती फक्त निवडणुकीपुरती असते. बहुमत पाहून निष्ठा ठरते आणि खरी निष्ठा जनतेशी नाही, सत्तेशी असते. पण बदल कुठून होतो माहिती आहे? एका बटनावरून, तुमच्या वोटवरून. देश बदलेल का? होईल आणि बदलेल पण, जेव्हा आपण जाती धर्माच्या रांगेत नाही तर कामाच्या रांगेत उभे राहू. देशात राजकारण असंच चालतंय आणि असंच चालणार आहे तोपर्यंत, जोपर्यंत आपण चूक आणि बरोबर फक्त व्हॉट्सॲपवर नाही तर वास्तवात बोलायला लागणार नाही.